Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की माझ्या घरामध्ये लग्नाचा गोंधळ चालू आहे. माझ्या बहिणीचं थोड्या दिवसातच लग्न आहे. थोडं बाहेर गेलो होतो आम्ही, माझी बहीण आणि मी. तिला ब्लाऊज वगैरे टाकायचे होते टेलरकडे, तिकडे जाऊन आलो आहो, आत्ताच आलेला आहो. तर मी दोन दिवस आधी एक व्हिडिओ टाकला होता की माझ्या बहिणीचं love marriage आहे की arrengmarrige, त्याच्यावर मला कमेंट्स आलेल्या. कमेंट्स अशा आल्या होत्या बऱ्याच जणांच्या की love marriage आहे वगैरे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की तिचं love marriage आहे की arrengmarrige आहे, आपण तिच्यासोबत डिस्कस करणार आहोत. तर आणि आई पण आली आता, थोडा वेळ झाला आईला पण येऊन, आमच्या आधीच आली होती आई घरी आणि स्वयंपाक करत आहे. स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे, इथे भाजी करत आहे फक्त. तर बघूया आई भाजी कशाची करून राहिली, आई इकडे काय करत आहे. तर तर इथे आई आता स्वयंपाक करून राहिलेली आहे. आई कशाची भाजी करत आहे?
फणसाची.
हो का? माझी आई फणसाची भाजी खूप छान करते. तू फणसाच्या भाजीला आधी फणस फ्राय करून घेते नाही?
हो.
हां, तर झाली वाटते भाजी आई, है ना?
हं.
मस्त तर्री वगैरे सुटलेली आहे आणि मला माझ्या आईच्या हातची फणसाची भाजी खूप आवडते. आणि आई आहे ना आधी फ्राय करून घेते. आणि काय काय मसाला टाकते ग?
काय नाही, कांदा, अद्रक, लसण, त्याची ग्रेव्ही बनवू.
हम्म, हो का? माहिती आहे का, एक दिवस मी तुम्हाला आईच्या हातची म्हणजे फणसाची भाजीची रेसिपी पण दाखवणार, कारण खरंच खूप टेस्टी बनवते. बघा किती मस्त, एकदमच छान नॉनव्हेज सारखी बनवते माझी आई फणसाची भाजी. खूप टेस्टी लागते आईच्या हातची फणसाची भाजी. ते एक दिवस मी रेसिपी पण तुम्हाला सांगेल आई कशी बनवते. तर काय काय करून दाखवशील ना एकदा आम्हाला, म्हणजे माझ्या फ्रेंड्सला सगळ्यांना.
हो हो. हो हो.
तर थोड्या वेळाने आम्ही तर जेवण वगैरे करतो. आणि पण सगळ्यात आधी जे क्वेश्चन होता तुम्हाला सगळ्यांना की माझ्या बहिणीचं love marriage आहे की arrengmarrige आहे, ते डिस्कस करूया आधी आणि तिच्याशी बोलूया. तर बघा ती इथे बसलेली आहे.
चालेल.
तर आपण हिला विचारूया हिचं love marriage आहे की arrengmarrige, हिलाच विचारूया स्वतः. सांग तू की तुझं love marriage आहे की arrengmarrige?
माझं love marriage आहे.
अच्छा, तू love marriage करत आहे. कुठे भेटले तुम्ही?
अ, कॉलेजमध्ये भेटलं, म्हणजे कॉलेजमध्ये आम्ही पहिले फ्रेंड होतो.
हां,
मग ते कन्व्हर्ट झालं थोडं.
हो का? आणि घरून तुला परमिशन कशी काय मिळाली? लगेच मिळाली की प्रॉब्लेम झाला?
नाही, प्रॉब्लेम असं काही नाही झाला. दोघांकडे काही प्रॉब्लेम नाही झाला because मी त्याच्याकडे आवडली, <laughs> तो माझ्याकडे आवडला.
अच्छा, असं काही प्रॉब्लेम नाही झाला?
नाही, because तो माझ्या घराजवळच राहतात आणि आमचे थोडंसं ओळखीच, म्हणजे ओळखीतले होते त्याच्यामुळे.
हां. आणि जेव्हा तुला सांगायचं होतं फॅमिलीमध्ये की तुझं असं असं आहेस.
ॲक्चुअली हां, मी तुम्हाला सांगते की ते विचारायच्या आधी सगळ्यात मोठा म्हणजे अ, त्याला होकार देण्याचं मागे माझे जीजू होते.
हं.
Because ते मोठे जवाई आहे आमच्याकडले आणि आमच्याकडे असं आहे आमच्या ह्याच्यात की जवायांना जास्त मान असतात.
<laughs> हं.
तर अ, मी जेव्हा थोडंसं आईला सांगितलं तर आईनी मला न विचारता जीजूंना कॉल केला आणि आम्ही तेव्हा पहिले पुण्यातच होतो सोबत.
हं. हं.
मी पुण्यात होती, दीदी पण पुण्यात होती आणि जीजू पण होते आणि जीजूंना तो आवडला होता नेचर वगैरे आणि दी- म्हणजे हिला पण खूप आवडला होता दीदीला माझ्या.
हं.
तर मग ते असं कन्वर्ट कन्वर्ट करत त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला.
हं.
मला वाटतं मला त्यांनी डायरेक्टली विचारलं होतं की लग्न करते का, हाच पहिले विचारलं होतं. ते ते आम्ही रिलेशनशिपमध्ये आलोच नाही की म्हणजे आम्ही पहिले फ्रेंड्स होतो, मग ते डायरेक्टली रिलेशनशिपमध्ये आलो आणि दीदीने मला म्हटलं होतं की खूप छान आहे. मग आईचाच पहिले सगळ्यात पहिले जिजूंना कॉल आला. मग जिजू म्हणे अरे एक नंबर मुलगा आहे <laughs> असं.
हम्म. अच्छा, जीजू भेटले होते सगळ्यात आधी?
हा, सगळ्यात पहिले मी त्यांना जिजूंना भेटवलं. अं, मला वाटतं जिजूचा बर्थडे होता तर मी जिजूंनाच भेटवलं पहिले.
हम्म.
मग असं त्यांना आवडलं तर मग आईने त्यांना कॉल केला तर आईंनी हो म्हटलं. तर म्हणजे असं आहे ना, माझ्या आजी आजोबांना पटत नाही love marriage, पण जवायांना आवडलं तर म्हणजे काहीतरी असेलच म्हणून त्यांनी होकार दिला.
हम्म.
तर मग सगळ्यात मोठा रिझन तर माझी जिजूच आहे आणि त्यांच्याचमुळे माझं लग्न पण लेट होत आहे, नाहीतर आतापर्यंत माझं लग्न झालं असतं.
<laughs>
सात डिसेंबरला माझं लग्न होतं पहिले, तर रिझन पण तेच आहे. <laughs> होच पण रिझन.
हम्म, सुट्ट्या नाही मिळत.
आणि हा, त्यांना सुट्ट्या नाही भेटत तर ठीक आहे, आजी अजून एंगेजमेंट पण त्यांच्यामुळे. आणि ते आर्मीमध्ये तुम्हाला तर माहिती आहे आणि त्यांचं किती कठीण जॉब वगैरे असतं, तर ते कसं आहे ना, लेट जरी झालं पण तरी काही असं वाटत नाही, because ते नसेल तर काही अर्थच नाही लग्नाला आमच्याकडे.
हम्म.
आणि तेवढं तर आपण काय म्हणतात त्याला, ते फॅमिलीसाठी टाइम काढून येणार आहे आमच्यासाठी, तर आम्ही त्यांच्यासाठी टाइम काढायलाच पाहिजे मला असं वाटतं.
हम्म.
सो त्याला पण वाटलं की नाही, आपण जिजूशिवाय लग्न नाही करू शकत. आणि आम्हाला तेवढं समजतं की आर्मीमध्ये कसं आहे ना, कधी पण सुट्ट्या भेटू शकतात, कधी पण नाही, तर ते प्रेडिक्शनवरच आहे.
हम्म. हम्म.
सो असं, आणि त्यांच्यामुळे माझं लग्न होत आहे तर मला तर थांबणं गरजेचंच होतं.
म्हणून. हम्म, बरोबर आहे. <clears throat> तर अशी आहे हिची स्टोरी, शॉर्टकट सांगितली. अजून जर तुम्हाला हिच्या लव्ह हा लव्ह <laughs> हिच्याच लव्ह स्टोरीबद्दल अजून काय ऐकायचं असेल तर कमेंट्समध्ये विचारा, नक्की आम्ही त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू.
तुम्हाला जर ऐकायचं, हा ऐकायचं असेल तर मग मी तुम्हाला सांगेल, कमेंटमध्ये सांगा.
तर असं आहे आणि हिचं love marriage आहे आणि अजून एंगेजमेंट वगैरे काहीच झाली नाही, फक्त तिच्या जिजूंसाठी. जेव्हा तिचे जिजू येतील तेव्हाच त्यांना टिक्के लागणार आणि तेव्हाच सगळ्या गोष्टी होणार आहे.
हम्म.
अजून म्हणजे पत्रिका पण नाही छापलेल्या आहे, फक्त तयाऱ्या करून ठेवलेल्या आहे.
हम्म.
जेव्हा ते येतील सगळं त्यांच्या हातानेच होणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा.
तर असं आहे, रिस्पेक्ट खूप आहे आर्मी मॅनची आमच्या घरात. <laughs> तर युवी पा इकडे मस्ती करत आहे. तर चल, तुला जायचं आहे ना बाहेर, तर तू तयार हो.
हो, मला बाहेर जायचं.
आता ही तयार होत आहे आणि युवेन इकडे खेळून राहिलेला आहे.
आले आई?
युवी, तू काय करतोय?
हो.
तर माझी बहीण आताच बाहेर गेली. तर कशी वाटली तुम्हाला तिची स्टोरी कमेंट्समध्ये नक्की सांगा, तिची लव्ह स्टोरी. तर शॉर्टकटमध्ये सांगितलं, जास्त ऐकायचं असेल तर कमेंट्स करा मला. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की माझ्या बहिणीने माझ्यासाठी लेहंगा आणलेला आहे. तर मला असं मी ठरवलं होतं संगीतला ब्लॅक घालायचं पा म्हणून. तर तिला म्हटलं होतं की माझ्यासाठी एखादं काही दिसलं तर बघशील म्हणून. तर तिने माझ्यासाठी एक लेहंगा आणलेला आहे आणि खूप छान लेहंगा आहे तो. तर म्हटलं तुम तुमच्यासोबत सुद्धा शेअर करा. तर बघा माझा लेहंगा कसा आहे. तर आणि आमच्याकडे घरात एवढा पसारा झालेला आहे, स्पेशली माझा आणि माझ्या बहिणीचाच पसारा आहे हा सगळा. आणि आम्ही दोघीच दोघींच्याच एवढ्या बॅगा वगैरे आहे, त्याच्यामुळे खूप पसारा आहे. तर तुम्हाला दाखवते माझा लेहंगा कसा आहे. तर तर ब्लॅक कलरचा, पूर्ण ब्लॅक कलरचा लेहंगा आहे हा.
तर हे बघा असा आहे पूर्ण ब्लॅक लेहंगा आहे हा, काय म्हणतात त्याला सिक्वेन्स, सिक्वेन्स वाला लेहंगा आहे हा पूर्ण. आणि याच्यावर अशी चोली आलेली आहे. ह्याचं असं ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण खूप छान आलेला आहे, जास्त फिटिंग वगैरे करायची गरज नाही आहे मला, थोडं फिटिंग करायची आहे. तर असा हा याचा ब्लाऊज आहे आणि याच्यावर सेम असा दुपट्टा सुद्धा आलेला आहे सिंपलसा. तर मी हे संगीतला वेअर करणार आहे. बघा असा सिंपलसा दुपट्टा आहे. तर हा लेहंगा कितीला पडला याची प्राइस जर तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघा असा आहे हा लेहंगा, कसा वाटला तुम्हाला सांगा नक्की. तर हा लेहंगा तिने पुण्यावरून आणलेला आहे. तर आम्ही हळदीला सुद्धा थीम ठेवलेली आहे, हळदीला थीम ठेवलेली आहे आम्ही, साऊथ इंडियन थीम ठेवलेली आहे. तर साऊथ इंडियनसाठी आम्हाला येल्लो कलरच्या साऊथ इंडियन साड्या घालायच्या आहे, सिल्कच्या वगैरे. आणि नवरदेव नवरीचं वेगळं आहे, तर ते तर मी तुम्हाला त्याच दिवशी दाखवेल की त्यांचा कुठला कलर राहणार आहे, म्हणजे त्यांच्या ते सरप्राईज आहे. पण आमचं सांगतो की आम्ही येल्लो साड्या वेअर करणार आहे सगळ्या जणी, ज्या नवरदेव नवरीच्या ज्या बाकीचे लोक आहेत त्यांना सोडून, दोघांना सोडून. आणि जेंट्स लोकांना लुंग्या घालायच्या मस्त. तर युएन साठी पण मी ऑर्डर केलेली आहे, तर आज येऊन जाईल त्याची लुंग, उद्या येऊन जाईल त्याची लुंगी वगैरे. तर सगळ्यांना जेंट्स लोकांना लुंग्या वगैरे घालायच्या. तर अशी थीम ठेवलेली आहे आम्ही संगीतला. आणि अजून तुम्ही सजेस्ट करा आम्हाला, अजून काही आमचं कन्फर्म नाही आहे कारण अजून आलेले नाही, कोणाचे कपडे ऑर्डर नाही झालेले आहे. तर तुम्ही पण सजेस्ट करा आम्हाला. आणि जर तुम्हाला ही आमची थीम आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगा. तर असा गोंधळ चालू आहे लग्नाचा आमचा रोजचा. तर बस असा झाला आजचा व्हिडिओ. आणि माझे कपडे अजून घ्यायचे आहे, जसे जसे मी कपडे घेईल मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्यानंतर माझ्या बहिणीची शॉपिंग झाली आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कमेंट्स करा मला, मी तिचं पण दाखवेल तुम्हाला ती काय काय लुक करणार आहे. तर तर आजचा व्हिडिओ असा झाला, कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.